त्या प्रकारे स्मार्ट सिटी आणि स्मार्ट मोहल्ला हे माझं विजन असेल आणि काही गोष्टी माझ्या हाताने करून घ्या. मी सर्वसामान्य तुमच्याकडे एक रिक्षावाला होतो. एकोणीसशे ऐंशी पासून मी रिक्षा चालवला आहे. माझे मित्र भरपूर आहेत, मोहम्मद पूर्वीचे रंगाबाईंची फॅमिली पण रिक्षा चालवायची. मी त्यातला एक सामान्य नागरिक होतो, पण विजन भरपूर आहे. आम्हाला पुढच्या मिटिंगला जायचं आहे. आमचे वीस उमेदवार आहेत, सगळे धनुष्यबाण घेऊन आहेत. दुसरे एक सांगतो मी, इथले असलेले नगरसेवक ते सभापती होते दोनदा, पण त्यांना पावर सुतारवले आणि कॅप्टन बंगलाकडे कधीच त्यांना घेतलं नाही, म्हणून मळीचे हाल झाले. निवडून देताना विचार करा की त्यांना निवडून दिलात तरी त्यांच्या पावर आता सुधारली लागणार आहे, पण आमच्या सभापती दिलात तर शेठच्या अंडर तुम्हाला सगळे पावर भेटणार आहेत. तुम्ही हे विचार करून एक दोन तीन धनुष्यबाण करावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जरा मी पुढच्या.
त्याप्रमाणे आमचे विजयभाई, आमचे संजूभाई आहेत आणि आता ज्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं असे आमचे सुनीलभाई कविस्कर, तसेच समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, तरुण सहकारी आणि वडीलधारी मंडळी आणि पत्रकार मित्र, फार काही वेळ घेणार नाही कारण की पुढची सभा आणि जवळपास आता नऊ वाजलेले आहेत. सर्वांना आता भूक लागली असेल, परंतु आता आम्ही जेवण देऊ शकत नाही, परंतु निवडणूक झाल्यानंतर त्यावेळी नक्कीच तुम्हाला दावत देणार. आणि त्याच प्रसंगी उपस्थित असलेले सर्व माझ्या सहकारी, खरं तर पहिला उल्लेख मला करूसा वाटतोय की ज्या वेळेला तारिक गार्डनची घटना या ठिकाणी आपल्या महाडमध्ये घडली, आम्ही कुठलीही जात पंथ संत काही न बघता त्यावेळेला भरत शेठच्या माध्यमातून तत्कालीन उप तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे मंत्री होते, त्यावेळेला भरत शेठने एक विनंती केली की बा साहेब, असा असा प्रसंग आमच्या तिथल्या माझ्या मुस्लिम कार्यकर्त्यांवरती, माझ्या माता बहिणींवरती आलेला आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी सांगितलं की काय अडचण आहे. त्यावेळेला आपल्या मातीतल्या आपल्या माणसाने आपल्या लोकांसाठी एकच वाक्य केलं की एक मुलगा त्यामध्ये अनाथ झालेला आहे, त्याचे आई वडील या ठिकाणी, दोन मुलं या ठिकाणी अनाथ झालेले आहेत, त्याचे आई वडील या ठिकाणी गेलेले आहेत, तर त्याला आपल्याला दत्तक घ्यावं लागणार. आणि शिंदे साहेबांनी ताबडतोब त्याला या ठिकाणी दत्तक घेऊन त्याचा संपूर्ण शिक्षणाचा खर्च कोणी केला असेल तर तो शिवसेनेने केलेला आहे आणि तो खर्च देखील पुढे शिवसेना करणार आहे.
म्हणजे का आज शिंदे साहेब राहिला ठाण्याला, आपले आमदार राहिला ढालकाठीला, तुम्ही लोक राहता महाडमध्ये, परंतु आपल्या मातीतला माणूस ज्या वेळेला अडचणीमध्ये येतो त्यावेळेला कोण प्रसंगी उभं राहतं तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि त्यावेळेला त्या मुलाच्या नावावरती पण एफ डी या ठिकाणी साहेबांनी केली. आणि मंडळी ह्या सगळ्या गोष्टी कोणासाठी केल्या तर त्या मुलासाठी केल्या. उद्या भविष्यामध्ये ज्यावेळी तो इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, त्यावेळेला दोन माणसांचं नाव या ठिकाणी काढणार, आपल्या आई वडिलांचं आणि भरत शेठचं आणि शिंदे साहेबांचं. आणि म्हणून तुमच्याही कुठल्या प्रसंगाला ज्या वेळेला कुठली अडचण येते त्यावेळेला आम्ही तुमच्यासोबत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आज आपण जर का या महाडच्या इतिहासामध्ये पाहिलात की नेहमी ज्या वेळेला निवडणूक होते त्यावेळेला दोन दोन पक्षांची होते, परंतु आजची निवडणूक ही वेगळी निवडणूक आहे. आणि ही वेगळी निवडणूक होत असताना आज आपल्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी या दोघांची युती झालेली आहे. माझी पत्रकारांना विनंती आहे, जरा मागचा बॅनर तो जरा झळकवला तर बरा होईल. त्यावरती देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो नाही, अमित भाईंचा नाही, फडणवीस साहेबांचा नाही, म्हणजे स्वार्थासाठी फक्त या ठिकाणी निवडणूक लढत आहेत, लोकांसाठी निवडणूक लढत नाही. परंतु एकतर्फे शिवसेनेचे आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले आणि त्यांचे असणारे सर्व वीसच्या वीस शिलेदार आणि आदरणीय नगराध्यक्ष कविस्कर साहेब या ठिकाणी निवडणूक लढतात. मंडळी, पाच पक्षाविरुद्ध एकटी निवडणूक या ठिकाणी होते आणि ही निवडणूक होत असताना आम्ही आपल्याला आवाहन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. मगाशी आता बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे, तर आपल्याला एकूण एक मत, आणि मी मंत्री साहेबांना सांगतो, माझ्या सर्व व्यासपीठावरच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगतो की आजच या चारीच्या चारी उमेदवारांचा आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा इथं विजय निश्चित झालेला आहे. कारण की शिवसेनेची एक खासियत आहे की जिथे माझ्या माता बहिणी या ठिकाणी जमतात आणि पुरुषांच्या अधिक संख्येने तिथं त्या पक्षाचा विजय या ठिकाणी निश्चित असतो. कारण की भरत शेठची निवडणूक पण जर का कुणी हातामध्ये घेतली असेल तर ती माझ्या माता बहिणीने या ठिकाणी निवडणूक हातामध्ये घेतली.
एक पाच सहा इसका इसका नाचेला बोल काम करने
म्हणजे कारण की भरत शेठनी कधी दुजाभाव दाखवला नाही. आज आमचे असंख्य खाडीपट्ट्याचे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. आता इथे कितीतरी लोक असतील, आता अख्तरभाईला विचारा, तो तर जास्त फेमस आहे, आमचा इम्रान भाई आहे, आमचा मुख्तार आहे, या सगळ्यांना विचारा की भरत शेठच्या घरी कधी आल्याच्या नंतर डायरेक्ट वरती हॉलपर्यंत एंट्री आहे, कधी कुठल्या कार्यकर्त्याला खाली थांबवलं जात नाही. आणि म्हणून आता तुम्ही विचार करा की सत्ता सुतारवाडीत द्यायची आहे का सत्ता शिवनेरीत द्यायची आहे? कारण की ज्या वेळेला शिवनेरीत सत्ता येईल तो अंतर दहा किलोमीटरचा आहे आणि ज्यावेळेला सुतारवाडीत जाईल तो अंतर साठ किलोमीटरचा आहे. आणि पाच पाच पक्षाचे लोक पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये आपण सत्ता देणार आहोत. आज तुमच्यापैकी बसलेल्या माझ्या असंख्य या ठिकाणी मुस्लिम बांधव, माझ्या बहिणी असतील, काही लोकांनी मतदान केलं असेल, परंतु आपलं मत फुकट गेलो.
आपलं मत खरोखर फुकट गेलं. आज माझे हजारो तरुण या ठिकाणी आहेत, त्या तरुणांना मला विचारायचं आहे, माझ्या मुस्लिम तरुणांना या ठिकाणी विचारायचं आहे की दोन हजार सोळाला आपल्या मोहल्ल्यामध्ये पण मीटिंग झाली होती, त्यावेळेला वायफाय कुठं गेला? तो वायफाय कुठं आहे? आपल्या इथं नाना नानी पार्क कुठं आहे? माझ्या लहान बच्चूंना ज्या वेळेला गार्डनमध्ये खेळायची वेळ येते त्यावेळेला सांगितलं होतं नाना नानी पार्क करणार आम्ही. मग नाना नानी पार्क कुठं आहे? आज गटाराची दयनीय अवस्था बघितली. काल मी मागच्या मोहल्ल्यामध्ये फिरलो, त्यावेळेला ड्रेनेजचा एवढा घाणेरडा वास, त्या गटाराचा वास ज्या वेळेला येत होता त्यावेळेला असं वाटतं की नक्की जावं का नाही जावं, लोकांना काय आम्ही उत्तर देऊ. तर मला माझ्या एका मातांनी विचारलं की तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे, तर छाती ठोकपणे सांगितलं की पहिला तुमचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आम्ही सोडवणार आहोत आणि नंतर तुमच्या ड्रेनेजचा प्रश्न आम्ही या ठिकाणी सोडवणार आहोत. म्हणजे आज लोक आशेने पाहत आहेत. आता येतील काही माझी आजी, आम्हाला थोडा एकमत द्या, मी त्यांच्यातला नाही, मी तुमच्यातलाच आहे. तर तसं नाही, तो आपल्यातला नाही, तो दुसऱ्याचाच आहे, लक्षात ठेवा. म्हणून जे मतदान द्यायचं आहे ते धनुष्य बाणाला आणि आमच्या या दोन आमचे तरुण सहकारी उभे आहेत त्यांनी या दोघांनाही आपल्याला निवडून या ठिकाणी द्यायचं आणि बदल घडून दाखवूया. म्हणजे ज्या वेळेला जमीर चांगलं काम करणार नाही त्यावेळेला तुम्ही विचारा त्याला किंवा तू कुठंतरी चुकलास, तू आश्वासनं दिलीस, तू गटाराचं काम केलं नाहीस, तू प्यायच्या पाण्याचं काम केलं नाहीस, त्यावेळेला भरत शेठ आणि विकास गोगावले या ठिकाणी जबाबदार असणार आहे. त्यावेळेला भरत शेठ आणि विकास गोगावले या ठिकाणी जबाबदार असणार, कारण की आम्ही तुमच्याकडे मतं मागितली, परंतु तुमचं मतदान जसं तुम्ही मशालला दिलं तसं मतदान इथं फुकट जाणार नाही. कारण की या माझ्या सर्व महाड पोलादपूर माणगावच्या जनतेला माहिती आहे की भरत शेठने एकदा शब्द दिला की त्या शब्दाला आम्ही या ठिकाणी पूर्ण करतो. मंडळी, आपलं नशीब एवढं चांगलं आहे की अडीच वर्षामध्ये ज्या वेळेला प्रशासक बसला त्यावेळेला त्या प्रशासकच्या माध्यमातून शिंदे साहेबांकडून जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी या महाडला आणला. आता माजी विद्यमान नगराध्यक्ष सांगतायत साडेतीनशे कोटी आहेत कुठं, तर त्यांना मी सांगतो की साडेतीनशे कोटी रुपये मी तुम्हाला दाखवतो कुठं आहे, माझ्यासोबत चला आणि कुठं कुठं विकास कामं चालू आहेत ते तुम्ही सांगा, आणि आपण जे काय आश्वासन दिली ती कामं कुठं आहेत. चार कमान्या बांधणार होत्या, नाना नानी पार करणार होते, तरुणांना वायफाय देणार होत्या. आता ई टॉयलेटला किती जण तुमच्यापैकी गेले आणि किती जण आम्ही गेलो हे आम्हाला माहितीच नाही. बहुतेक आता त्याला टाळा लावून तिथं कॅप्टन निवासला जाईल उद्याच्या कदाचित. आणि म्हणून आपल्याला सगळ्या सुविधा नको आहेत. आपल्याला माझ्या माता बहिणींवरचा जो काय त्रस्त प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न ही शिवसेना नक्की पूर्ण करेल अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आपण सर्वजण ज्या ताकदीने आज या ठिकाणी आलात, येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाणासमोर बटन दाबून चारही उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजय कराल एवढीच आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या हात जोडून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सलाम वालेकुम. महाराष्ट्राच्या आराध्यदैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानवी हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आदरणीय दिघे साहेब यांनाही वंदन करतो. आणि ज्या ज्या वेळेला महाडवरती प्रसंग आला त्या त्या वेळेला धावून येणारे शिवसेनेचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले माझे चारही सदस्य आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विकास शेठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, माझे उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या मुस्लिम भगिनी, मुस्लिम बांधव, या दोन्ही प्रभागामधून आलेले काही मतदार बांधव आणि माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पुढच्या सभेला आम्हाला जायचं आहे, परंतु <clears throat> आम्ही आता विकासने, नितीन पावलेने किंवा अन्य लोकांनी सगळ्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी आता तेच ते दोहरवणार नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे ती आम्ही तुम्हाला सांगणार आणि ती करणार आहे. पाचच मिनिटं, एकच विषय आहे की ज्या वेळेला आमच्या या महाडवरती प्रसंग आला, पहिलं तर सावित्री पुलावरून एक एस टी कोसळली, एक गाडी गेली, त्यावेळेला पहिले धावत कोण आले असतील तर ते एकनाथ शिंदे साहेब. ज्या वेळेला कोरोना आला त्यावेळेला महाडकरांना मदत पाठवणारे पहिले कोण असतील तर ते एकनाथ शिंदे साहेब. ज्या वेळेला हा पूर आला, ह्या पुरामध्ये जेवढं होत्याचं नव्हतं झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. मग त्यानंतर तारीख गार्डन पडली, सकाळी पहाटे पाच वाजता कोण पहिलं पोचलं तर ते एकनाथ शिंदे साहेब. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही सांगतोय, ह्याच्यामध्ये इतर काही आम्ही तुम्हाला चुकीचं काही सांगणार नाही आहे. आणि म्हणून आज तुम्हाला आम्ही एवढंच सांगतो की ज्या ज्या वेळेला प्रसंग येतो, आता महापुरामध्ये काय अवस्था झाली होती हो, हे कचरा, गाळ, माती सगळं हे ढीगच्या ढीग साठले होते. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दोनशे कामगार ठाणे आणि पनवेलवरनं पाठवले, कमिशनर पाठवले, सक्शनच्या गाड्या पाठवल्या, डंपर पाठवले, जेसीबी पाठवल्या आणि ह्या सगळ्यांचा आठ दिवसामध्ये गाळ काढून मोकळं केलं, स्वच्छ केलं, धुवून साफ करून. मग सांग म्हणजे आम्हाला कोण हवंय?
म्हणजे जो प्रसंगाला उपयोगी पडतो तो आपला खरा साथीदार. सुखामध्ये अनेक येतील. परवा मी मोहल्ल्यात फिरलो, माझ्या बऱ्याचशा ह्याच्यातल्या काही माता भगिनी आल्या असतील, त्यांनी मला दाखवलं पाण्याचा पाईप हातात घेऊन काय एवढी करंगळ एवढी पाण्याची लाईन पडत होती. आणि त्यानंतर गटार लाईनची दुरावस्था की ज्यांना आपण निवडून दिलं, ज्याने इकडं काय केलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्याच्यावरती पण फार बोलणार नाही आहे. जो काय आमच्या तिथून एक रस्ता ज्यांच्या इकडे जातो त्या शाळेच्या इथं, तो पण नाही बिचारे करू शकले हो. परवा गेलो मी त्या बिल्डिंगमध्ये, वा रे वा. आणि बोलतात आता परत आम्हाला संधी द्या. कशासाठी? ज्या वेळेला तुम्हाला संधी दिली त्या संधीचं सोनं नाही तुम्ही करू शकलात, तेव्हा लोखंड करून टाकलं. आता आम्हाला संधी पाहिजे. आम्ही तुमच्याकडे हक्काने मागतो, प्रेमाने मागतो. म्हणजे आमची एवढीच विनंती आहे, तर खरोखरच तुम्हाला जर विकास कामं ही सगळी मोहल्ल्यातली आजूबाजूची करायची असतील तर आमचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कविस्कर, त्याचप्रमाणे आमची शाहीन तांबोळी भाभी, आमचे जमीर हसन मुलानी, आमचे संजीव शेठ मेहता, आमचे विद्या देसाई वडके ह्या ह्या इकडचे उमेदवार आहेत. हे दोन प्रभागामधले चार आणि सुनील पाचवा, परंतु इतरही भागामध्ये आपले काही मतदार आहेत. त्यानंतर तिकडचा वरचा एस टीच्या तिथला मोहल्ला आहे, तिथं आपली मंडळी आहे. ज्या ज्या प्रभागामध्ये आपली मतं असेल त्या त्या प्रभागामधले उमेदवार आणि नगराध्यक्ष पदांना निवडून द्यायचं आहे. म्हणजे बरीचशी त्यांची धावाधाव पळापळ चालू झालेली आहे. लोकांनी दिली होती ना संधी, तुमच्या घरामध्ये नगराध्यक्ष पद सगळं दिलं होतं ना तिथं, त्यावेळेला कुठं होतात तुम्ही, काय केलं? आणि गेली अनेक वर्ष ही नगरपालिका तुमच्या ताब्यात होती, काय केलं? आणि जेव्हा सत्ता गेल्यानंतर अडीच तीन वर्षामध्ये आम्ही काय केलं? मगाशी सगळा पाढा वाचलेला आहे, पहा तुम्ही. आमचं त्याबद्दल मत नाही आहे. जर आम्ही कुठं एकही काम जर सांगितलेलं जर चुकीचं निघालं तर तुम्ही मला सांगा, आम्ही त्याचं प्रायश्चित घेऊया. म्हणजे आता माझ्याकडे दुसरी एक लिस्ट आलेली आहे. कब्रस्तानला एक संरक्षण भिंत पाहिजे, उद्यान उद्यान आणि जिम ह्या दोन गोष्टी पाहिजेत. नवरपीर दर्गासमोर एक सभामंडप पाहिजे जो मागे आपण करत होतो तो, आणि अंतर्गत गटार लाईन, पाणी लाईन. म्हणजे पाण्याची लाईन चालू झालेली आहे. मग जी सुनीलने बोलला एस आरचे आम्हाला टाके पाहिजे मोठ्या, की उद्या पाणी एखाद्या वेळेला नाही आलं का आलं तर त्या टाकीतलं पाणी आम्हाला येईल. म्हणजे तुम्ही जर आज आम्हाला सगळ्यांनी जर शुभेच्छा दिल्यात, आशीर्वाद दिलेत, तर हे सगळं पूर्ण होणार आहे, काही त्याच्यामध्ये राहणार नाही आहे. आणि जी कामं आपण चालू करतोय त्यामध्ये सगळी कामं ती मी परवा जबाबदारी घेतली, ज्यावेळेला मी मोहल्ल्यातनं सगळ्यांना फिरलो, थोडं दुःख तर झालंच, परंतु हरकत नाही आहे.
तुम्हाला जो आम्ही शब्द देऊ तो पूर्ण करू, पण तुम्ही पण आम्हाला शब्द द्यायचा आहे. पाच वर्षातून एकदा एक मत द्यायचं आहे आशीर्वादाच्या रूपाने. पाच वर्ष आम्ही तुमची काम करतो. कोणावरती प्रसंगाला कोण आजारी पडलं, कोणाची फी भरायची आहे, कोणाचं मीटर काढलंय, नाही भरत उभा राहिला असं सांगावं कोणीतरी. या मोहल्ला असो, बौद्धवाडी असो, इतर असो, कोणी असो, बिचारा काही आमच्या भगिनी येतात, अडचण असते आणि अशा वेळेला आम्ही नाही मदत केली असं सांगावं त्यांनी. मग आम्हाला आम्ही काय मागतोय तुमच्याकडनं? पाच वर्षातून एकदा दुवा मागतोय आणि तो तुम्ही द्यायचा आहे आणि तो द्याल हे आज आम्हाला पूर्ण खात्री झालेली आहे. कारण मोहल्ल्यामध्ये एवढ्या प्रमाणात महिला भगिनी येणं आणि कार्यकर्त्यांची मिटिंग होणं हे अद्यापर्यंत आम्हाला कधी जमलं नव्हतं. त्याबद्दल निश्चित तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आम्हाला पुढच्या सभेला जायचं आहे, त्यावर जात असताना आता आमची झाली, आता त्यांची बारी येईल. आता पहिली पहिली बारी आमची झालेली आहे, दुसऱ्या बारीला ते तुम्हाला हाक मारतील, तेव्हा त्यांना सांगा की एवढे वर्ष तुम्हाला आम्ही जे काय सहकार्य केलं, आता भरत शेठने सांगतायत त्याप्रमाणे आमचा आता जमीरसारखा तगडा चांगला प्रामाणिक काही स्वच्छ चरित्र्याचा माणूस तुम्हाला दिलेला आहे, आमची तांबोलीताई दिलेली आहे आणि आमचे संजय शेठ, आमचे विद्याताई, तुम्ही कसलीही काळजी करायचे कारण नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी जो तुम्हाला योग्य उमेदवार दिलेला, मला सांगितलं वस्तुस्थिती आहे की आम्हाला नितीन पावलेंनी पण उमेदवारी मागितलेली, आपल्या पण लोकांनी चॉईस केली होती, परंतु आम्ही त्याला सांगितलं, समजावलं, लगेच त्यांनी चार पावलं मागं राहिला, बोला शेठ हरकत नाही आहे, तुम्ही सांगाल तो उमेदवार आणि द्याल ती जबाबदारी. आणि म्हणून मी नितीन पावलेंचं, राजू पावले, ते सगळ्याच लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यावेळेला पक्षावरती प्रसंग येतो त्यावेळेला जो कार्यकर्ता पाठीपुढे सरकतो तो खरा कार्यकर्ता. आणि म्हणून मी नितीन पावलेचं आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा मी आपल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आज तुम्हाला कल्पना असेल, तुम्ही जा कुठेही एस टी मध्ये अर्ध तिकीट कोणी चालू केलं? एकनाथ शिंदे साहेबांनी. तुम्हाला आता पंधराशे रुपये दर महिन्याला येतात, कोणी चालू केले? एकनाथ शिंदे साहेबांनी. मग सांगा आम्हाला अजून काय हवंय? जर या सगळ्या गोष्टी तुमच्या विकासासहित जर आम्ही देत असू तर आम्ही पाच वर्षातून एक फक्त मत मागतोय, आणि ज्यांनी काही नाही केलं त्यांना सांगा आता तुम्ही परत आमच्याकडे येऊ नका, आता आम्ही नवीन टीम निवडलेली आहे, जुनी टीम आता जरा थांबा. आणि म्हणून आज जे माझे कार्यकर्ते, माझ्या महिला कार्यकर्त्या भगिनी या सगळ्या जे काय काम करतायत, घरोघरी जातायत, लोकांना सांगतायत, समजवतायत. आणि जेव्हा मी काल गेलो तेव्हा मला त्या महिला भगिनीने सगळ्यांनी सांगितलं, ही सगळी परिस्थिती दाखवली. मी थोडासा खिन्न तर झालोच, पण मी त्यांना शब्द पण देऊन आलेलो आहे. अजून चार वर्ष भरत शेठची आमदारकी आहे आणि चार वर्ष भरत शेठ मंत्री असणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मोहल्ला असेल, बाजारपेठ असेल, सगळ्यांचा कायापालट करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आइए आप सभी हजरत का.